नमस्कार माझ्या लाडक्या ताईनो, लाडक्या बहिणीनो, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची अत्यंत महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेमुळेच महायुतीला विधानसभा निवडणुकीत महाविजय मिळाल्याचं बोललं जात आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांचा लाभ दिला जातो. त्यामुळे महाराष्ट्रातील महिलांमध्ये ही योजना खूपच लोकप्रिय ठरली. योजनेबाबत महिलांमध्ये असलेली लोकप्रियता लक्षात घेऊन एका वडापाव विक्रेत्याने ट्रेनमध्ये वडापाव विकण्यासाठी जबरदस्त शक्कल लढवली आहे. या वडापाव विक्रेत्याचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. लाडकी बहीण योजना ही खूपच लोकप्रिय आहे. याच लोकप्रिय योजनेचा वापर करून एका वडापाव विक्रेत्याने आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीसाठी केला आहे. ट्रेनमध्ये हा वडापाव विक्रेता लाडकी बहीण योजनेच्या नावाचा वापर करून आपल्या वडापावची विक्री करताना दिसून येत आहे. आपल्या वडापावची विक्री करण्यासाठी या तरुणाने लढवलेली मार्केटिंगची शक्कल जबरदस्त आहे. या तरुणाच्या मार्केटिंगचा व्हिडिओ या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ नेमका कोणत्या ट्रेनमधील आहे तसेच हा वडापाव विक्रेता कोण आहे याबाबत अधिक माहिती मिळू शकलेली नाहीये. मात्र या इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आलेल्या या व्हिडिओला लाखो व्ह्यूज मिळाले आहेत. इतकेच नाही तर नेटिझन्सकडून कमेंट्सचा पाऊसही पडत आहे. व्हिडिओत दिसत आहे की एक वडापाव विकणारा तरुण ट्रेनमध्ये वडापाव घेऊन येतो. यावेळी वडापाव विक्री करण्यासाठी तो लाडकी बहीण योजनेच्या नावाचा वापर करून ग्राहकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. हा तरुण मोठ्याने ओरडून सांगतो की आले आले 1500 रुपये आले, पुढचा हप्ता 2100 रुपयांचा टपदिशी पडणार आहे. दाजींना सतावू नका, स्वतःचे पैसे खर्च करा. सध्याला सोन्याचे भाव वाढले, बोला गरमागरमा वडापाव आहे.